सारंग समोर जयंतीने घातली स्वतःची चव आणि पैसे मागून केला स्वतःचाच अपमान. तर मित्रांनो, सावळ्याची जणू सावली ह्या मालिकेच्या 2 जानेवारीच्या भागात आपल्याला काय बघायला भेटणार आहे, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर 2 जानेवारीच्या भागामध्ये सारंग हा काही लोकांना चांगला चोप देतो, कारण की ते सावलीची छेड काढत असतात आणि ते सारंगने बघितलेलं असतं व तो सावलीला हेही म्हणतो की कुणी जर अंगाला हात मारला ना तर डायरेक्टली त्याचा हात मोडून टाकायचा. तर असं बोलत तो सावलीला त्या माणसाच्या कानामागं वाजवायला लावतो. तर सावली ही त्या माणसाच्या कानामागं वाजवते आणि नंतर सारंग तिला गाडीत बसायला सांगतो आणि ते सावलीच्या घराकडे जायला निघतात. तर दुसरीकडे सावलीच्या घराकडे सगळे सारंग आणि सावलीची वाट बघत बसलेले असतात आणि बबलू आणि सोहम तिथे ऑलरेडी स्टार्टिंग पासूनच आलेले असतात. तर मित्रांनो, अप्पू हा बबलूला विचारतो की सारंग दाजी माझ्या दीदीसोबत कसे वागतात? त्यावर बबलू हा खोटं खोटं बोलतो की सारंग आणि सावलीचा हा जो जोडा आहे ना, तो लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे. तर मित्रांनो, तेवढ्यातच तिथं सारंग आणि सावली येतात, ज्यावर जयंती तिथं ओव्हर ऍक्टिंग करत असते आणि ती एक गाणं पण म्हणते की इतके श्रीमंत लोक आले, आता यांच्यासमोर आम्ही हात पसरायला मोकळे झालेलो आहोत. व असं बोलताच बबलू आणि सोहम जयंतीकडे बघतच राहिलेले असतात. तर दुसरीकडे जयंती दोघांना नाव घ्यायला लागते आणि सारंग आणि सावली एकमेकांचं नाव घेऊन उखाणा म्हणतात. तर असं बोलत जयंती त्यांना घरात घेते आणि त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करते, जेणे की सारंग आणि सावली हे अजिबात खुश झालेले नसतात आणि सगळे फक्त शॉकनी बघत असतात की जयंती ह्या दोघांचं इतकं कसं काय करायला लागली आणि इतकं का बरं चांगलं वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की जयंतीला पैशाची हाव असते आणि पैशांच्या हावसाठी ती सारंग आणि सावलीच्या इतकं पुढं पुढं करत असते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? इथंच हा भाग संपतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की सारंगला सावलीबद्दल काही कळेल का, जे की खरं खरं काही नाहीच आहे, की त्याला काही मिसअंडरस्टँडिंग होईल जयंतीमुळं? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमचं चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.